नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आता मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर गावाला पाऊस एकदम जोरदार सुरू आहे. जोरदार म्हणजे भयंकर. हा बघा, एक नंबर पाऊस आहे. हाय कर हाय. मी आहे गंगेच्या घरी. तर मगाशी आलेलो तर अचानक पाऊस आलाय. तर आता काहीतरी बनवूया मम्या, भजी बिजी बनेल काय?
पाऊस पडतोय, मस्तपैकी भजी बनवूया.
मस्त गरमागरम नाही काय?
हा चला भजीची तयारी करतो मी.
एवढ्या मस्त थंड वातावरणात काहीतरी असं गरमागरम खायची मजाच काय वेगळी आहे. केवढा आलाय पण अचानक रे.
मस्त आलं का?
हे बघा, एक दहा मिनिटात पावसाने जोर पकडलाय लगेच. हे बघा, मामा म्हणजे गेले इकडं भिजायला. कसं कसं वाटतंय याला? काय नाही वाटत आहे रे.
भिजलाच नाही. काढ दे.
पडशील तिथे, सटकशील.
हा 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 थांब थांब तिकडं.
त्या झोताखाली जाऊ नये, झोताखाली.
पाणी जाऊ नको, पाय घसरतो तिथे.
ते बघ, त्या धबधब्याखाली जा, धबधब्याखाली. त्याला गार पण नाही लागत, आग लागलं वाटतं गार.
पाणी लागलं,
अरे
लागेल, खडा लागेल.
मजा येते त्याला. बाया काय आमच्यासाठी काय भजी भजी बनव जरा पटापट. कसला भरमसाठ पाऊस आलाय बघा. पावसाळा सुरुवात झाली आता. तर इकडे चहा बनते आणि इकडे कांदा. होईल ना भजी पटापट आपली?
हो, आता लगेच.
लगेच होणार. चहा पण पिऊ आणि भजी पण खाऊया. चहा पण झाले, भजीची तयारी पण झालेली आहे मस्त. बाहेर एवढा काळोख पडलाय, आतली लाईट पण आता कमी वाटायला लागली. कमी चहा घेऊया.
हा, चहा घ्या तुम्ही, जावा तिकडे.
चहा घेतो आम्ही.
हम्म,
तो बाय इकडे भजी बनवते. हे मस्त गरमागरम. हा, आणि अशा रीतीने काकीची एंट्री झालेली आहे. खेकडा भजी बनवतो आम्ही, खेकडा भजी.
काय करतोय?
मग खेकडा भजी खायले बायाच्या हातची ती पण.
नाही काय बघतो मी आता.
मग बेसन आम्ही कुठून कुठून शोधून काढलं, कुठं डब्यात आणि पिशवी कुठली तरी काढला.
काय झाला होता डब्यात? काय डब्यात होता?
जाऊ दे तर काय.
आता मी तिकडे येते.
हो ये पाठवून ये, पाठवून एंट्री. ॲक्च्युली फोड वगैरे सुरू आहे, पण पाऊस आल्यानंतर फोड थांबते, कारण तेव्हा आहे ना पाऊस नको आहे. फोड करतो तेव्हा फोड आणि बेरला पाऊस नको आहे. लावणीला पाऊस असा पाऊस पाहिजे लावणीला एकदम. चहाचा आस्वाद घेऊया, त्याच्यानंतर भजी बनतेच. मस्त पावसामध्ये गरमागरम चहा आणि गरमागरम भजी. भजी झालेली आहे मस्त गरमागरम भजी खायला या. मस्त ना? कशी झाले? गरम आहे? त्यामध्ये
चांगलं झालं.
हम्म. ॲक्च्युली असा लांब कांदा कापला ना की भजी मस्त होते.
लांब ना कापला नाही.
हम्म. मस्त आहे.
मस्त आहे.
पावसाचा जोर थोडासा कमी झालाय, पण मस्त गरमागरम भजी खातोय. आणि इकडे पाऊस बघा, गावाकडचं वातावरणच लय भारी, एक नंबर. काळोख केलाय आता, संध्याकाळचे फक्त आहेत ना साडेचार वाजलेत, पण काळोख बघा कसं झालंय. असं वाटतं आता सा-, संध्याकाळचे सात साडेसात वाजलेत. पावसाळ्याच्या दिवसात असंच क्लायमेट आपल्याला बघायला मिळतं. मस्त मंडळी, गरमागरम भजी आणि चहा वगैरे पिऊन आता घरी चाललोय. वातावरण काय झालंय माहिती आहे का? हे बघा, हे एक नंबर वातावरण, जबरदस्त एकदम. आणि पाऊस आता थांबलाय. मगाशी ॲक्च्युली खाली गेलो आणि पावसाला एकदम जोरदार सुरुवात झाली. आई घरी वाट बघत असेल, कारण काय झालं, खाली गेलो आणि पाऊस आला, त्यामुळे मग कसं वरती यायला जमलं नाही पटापट. आणि त्याच्यामध्ये मग बाईने बनवली भजी, तर मग भजी वगैरे खाल्ली आणि मग काय पाऊस थांबायची वाट बघत होतो. पाणी बघा, मलकंडीमध्ये पाणी पण बऱ्यापैकी झालेलं आहे, म्हणजे एवढा पाऊस पडला. हा बघा, चला बघूया आई काय करते. सगळ्या मलकंड्या मस्त आहे ना, तुडुंब भरलेल्या आहेत. ह्या बघा, आई काय करते? हे बघा वातावरण काय झालंय बघा. पाऊस थांबलेला तर नाही आहे, बारीक बारीक एकदम पडतोय. हे बघा, एकदम थोडा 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 पडतोय, पण जो मोठा पाऊस होता तो आता थांबलेला आहे. मस्त सर्व झाडं एकदम सुकावलेत, कारण आता पाऊस पडतोय. सर्वीकडे मस्त हिरवागार. आणि आता हे जे दिसतंय ना तुम्हाला, आता फोड बेर सुरू आहे मार्केटमध्ये. आता हा जो नजारा दिसतोय फोड बेर, तर साधारण वीस दिवसानंतर आहे ना ही सगळ्या भातांमध्ये लावणी झालेली असेल. आणि जेव्हा लावणी होते ना तेव्हा एक नंबर वातावरण झालेलं असतं अजून, कारण सगळीकडे आहे ना असं पोपटी कलरचं वातावरण असतं. कारण लावणी झाल्यावर पोपटी कलर असतो तो नंतर हिरवा पोपटी हिरवा पोपटी असा नंतर कलर होत भातं तयार होतात. हाय वेळ आहे अजून, कारण जुलैच्या मला वाटतं स्टार्टिंगला किंवा या जूनच्या एंडिंगला वगैरे लावणी होईल. भाताची रोपं आहेत, ती रोपं कशी तयार होतात त्यावर सर्व आहे. आता तर पाऊस बऱ्यापैकी पडतोय, असाच पाऊस हवा आहे, म्हणजे संध्याकाळी एका तास पाऊस पडतो ना तो खूप झाला या भातांच्या रोपाला. आणि या पावसाने काय होतं, संध्याकाळी पडतो आणि सकाळी पाऊस नसतो. मग सकाळी पाऊस नसतो ना तेव्हा जमीन भुसभुशीत असते, तेव्हा मग फोड आणि बेर करायला पण बरं पडतं. दोन वेळा नांगरणी करतात, पहिल्या वेळे करतात ना ती फोड असते आणि दुसऱ्या वेळेला परत तेच भात नांगरलं जातं, त्याला बेर बोलतात. तर असं सर्व ही भाताची सगळी आता लगबग सुरू आहे शेतकऱ्यांची. अरे पाऊस केवढा आला मोठा गंगेच्याच घरी.
नाही भजी खाल्लेली, बायान भजी बनवला, भजी खाल्लेली, चहा प्यायलेलं. मी म्हटलं आता जातो घरी, आई वाट बघत असेल.
बघतला तिथं पाम्याला, म्हटलं हा कुठे गेला.
होय काय. काल मंडळी भजी खाऊन आलो आणि त्याच्यानंतर भरमसाठ पाऊस होता. काळोख पण ॲक्च्युली नंतर लगेच झाला कारण पाऊस होता. त्याच्यानंतर थोडं ऑफिसची कामं पेंडिंग होती, त्यामुळं काय व्हिडिओ कंटिन्यू केला नाही. तर आज सकाळ झाले, सकाळचे म्हणजे आज लगभग अकरा साडे अकरा वाजायला आलेत. सकाळी थोडी ऑफिसची कामं झालेत आणि आत्ता ॲक्च्युली एक मेन काम करायचं आपल्याला, कारण कसं आहे गावाला आल्यानंतर शक्यतो जो मिरुग असतो, मिरग म्हणजे स्टार्टिंगचा पाऊस, त्यावेळेस आहे ना जेवढी झाडं लावता येतील तेवढी लावायची. मी बऱ्याचदा सांगत असतो, नेहमी हापूस आंबा किंवा फक्त काजू लावण्यात अर्थ नाही, जी काय झाडं लावता येईल, रायवली आंबा लावा, फणस लावा, ratambe लावा, जे काही जांभळं लावा, काही पण लावा, पण लावा, कारण झाडं लावणं खूप गरजेचं आहे सध्या. तर आज आपण थोडीशी लागवड करणार आहे. इकडे बघताय ही ॲक्च्युली रातांबेची झाडं, म्हणजे जी कोकम बनतं ना, रातांबा तुम्हाला माहिती असेल, तर कोकमची ही झाडं आहेत. तर ही आपल्याला झाडं लावायची आहेत ह्याच्यामध्ये आपल्या शेतामध्ये जाऊन. कलमं वगैरे तिथे दोन आहेत, त्याच्याच तिथे आसपास ही झाडं पण लावायची आहेत. कसे आहेत, झाडांची लागवड जेवढी होईल तेवढी चांगली आहे. तर ही रोपं मी आणलेत, स काही या वर्षीची आहेत, काही गेल्या वर्षीची आहेत. कुदळ घेतलेलं आहे आणि झाडं घेतलेत, तर जरा लावून येऊ. आज जरा पाऊस येऊन जाऊनच आहे, पण कसं आहे या वेळेत आहे ना, या वेळेत जर झाडं लावलीत ना तुम्ही मिरगामध्ये, ते शक्यतो जगण्याचे चान्सेस थोडे जास्त असतात. त्यामुळं मिरगामध्ये झाडं लावली त्यामुळेच आहेत ना जास्त झाडं ही मिरगात लावली जातात. बरीचशी झाडं अशी आहेत ना त्यांच्या खांदक्या जरी लावल्या तरी पण त्या जगतात. जसं की आपण जे निंगडीचं कुंपण केलं आहे, ते कुंपण पण तोच प्रकार आहे की निंगडीच्या ज्या फांद्या आपण लावल्यात ना त्या सगळ्या जगणार. आणि ही आपली दाढ आहे, त्या दाढीतून चालताना शक्यतो आहे ना पाय सांभाळून त्या रोपांवरती द्यायचा, चप्पल बाहेर काढायची आणि चालत जायचं. तर इकडे खालच्या साईडला तर आपली भात शेती होते इकडे आणि त्या मळ्यांमध्ये, आणि इकडे वरची जी मळी होती तिकडे आपण कलमं लावलेत. इकडे आईने भाजी पण केली आहे बघा, ही भाजी पण साधारण दहा एक दिवसात आहे ना तयार होईल. इकडे भाजी आहे, चिबडं वगैरे आहेत, चिबड्याची रोपं आहेत. आणि इकडे हे आपलं गेल्या वर्षी लावलेलं हे कलम, आणि त्या बाजूस एक कलम आहे. इकडे आपण केलेलं हा वंडा आहे, हा हळदीचा वंडा, आणि ते आहे अद्रक आलं. आणि इकडे या साईडला एक कलम आहे. जे कुंपण आपण घातलेलं ना त्या दिवशी, ते हे कुंपण आहे. तर ही जी पानं आहेत आता लावलेली, ही पानं सगळी निघून जातील आणि ह्याला नवीन डिरी येणार आणि मग हे कुंपण चांगलं तयार होईल. तर आपल्याला हे जे ही लावायचे आहेत ना कोकम, ते कसं आंब्याच्या झाडाच्या इकडे मधोमध या साईडला तीन चार कोकम आपण लावून टाकू आणि त्या बांधाला तिकडे दोन तीन लावायचे विचार आहे. चला, कोकम ॲक्च्युली काय मोठा खड्डा करायची गरज नाही आहे, हे बघा, असे असे छोटे छोटे खड्डे खणत जाऊया. साधारण एक एक पावलावरती कोकम लावू आपण, म्हणजे बरं पडेल. हे बघा, दोन लावलेत आणि साधारण इथे एक लावूया, इथे असे इथे तीन लावूया या बाजूस आणि दोन तीन या बाजूस लावूया. तर इकडे ॲक्च्युली काही रोपं खूप छोटी आहेत आणि काही मोठी आहेत. तर साधारण स्टार्टिंग आपण मोठ्यापासून करूया. हे बऱ्यापैकी जरा मोठं आहे, तर हे त्याचं मूल पण आहे सोबत. थोडासा खड्डा आहे ना, यासाठी मोठा करूया. हे झाड तर एकच लावलं आहे मी, बघूया काय होतंय त्याचं. आणि इकडे आहे ना काय करूया, दोन दोन झाडं लावूया, कारण ही छोटी छोटी झाडं आहेत ना, जरा सपोर्टला झाडं पाहिजेत, म्हणून जरा दोन दोन झाडं लावली की कसं एखादं तरी त्यातलं जगेल, म्हणून दोघा दोघांच्या जोड्या करूया. चला मंडळी, एक पंधरा मिनटाचं काम होतं, झाडं लावलेत. आता पाऊस यायची गरज आहे. आज ॲक्च्युली ना पाऊस थोडासा कमी वाटतो, एक सरवाट जरी आलं ना तरी पण काम होऊन जाईल, कारण झाडं लावली ना त्या दिवशी पाऊस पडणं गरजेचं आहे. तर चला निघूया. शेतामध्ये जेव्हा थोडा घाम येतो ना तेव्हा बरं वाटतं, कारण घाम आल्यानंतर जेवायची मजा काही वेगळी असते. कारण जिममध्ये आपण जो घाम काढतो आणि शेतामध्ये घाम काढतो त्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. सरडा होता, मला वाटलं कोण आहे. <laughs> कारण आता हे जे ऊन आहे ना, पावसामध्ये असं ऊन पडतं तेव्हा जनावरं रस्त्यावर येण्याची दाट शक्यता असते, त्यामुळं दुपारचं वगैरे बाहेर पडतो ना आपण, त्या पायाखाली बघत जायचं. झाडं लावून मंडळी घरी आलो आहे आणि पावसाने हजेरी लावली. पाऊस म्हणजे आता सरीवरचा पाऊस आहे, सरवाट आला आहे. मला वाटतं मोठा पाऊस नाही येणार, पण कसं आहे मगाशी थोडंसं उन्हाळ वातावरण होतं ना, तर आता पाऊस आला आहे. तो पण म्हणतोय झाडं लावा म्हणजे मी येतो. <laughs> तर झाडं लावलेली आहेत ना, तर त्याच्यासाठी पाऊस आता आलेला आहे.
कसं आहे म्हणजे माहिती आहे का, वर्षभरातून एखादं झाड तरी लावा आणि ते जगवा. झाडं लावणं तर कोणीही लावेल, पण जगवणं खूप गरजेचं आहे. ॲक्च्युली दरवर्षी आपण काही ना काहीतरी लावतो आहे. तर गेल्या वर्षी पण मी कोकम लावलेली, पण एक पण जगलं नव्हतं. तर यावर्षी बोललो घराजवळच लावूया आणि ते जगवूया. तर बघूया कसं होतं आहे काय होतं आहे. पण लावलेली आहेत साधारण सहा सात ठिकाणी झाडं लावलेली आहेत. बघूया त्यातलं एक दोन ठिकाणी तरी झालं तरी बरं वाटेल. शेतात थोडं पण काम केलं ना की घाम मस्त येतो एकदम. <laughs> तर कसं आहे, गावाला आलो तर माझा नेहमी संदेश असतो म्हणजे की जमिनी विकू नका, कारण आपल्या जमिनी असतात त्या जगाला विकून काय फायदा आहे. नंतर मग आपणच आपल्या गावी पाहुणे होण्यापेक्षा जी काही जमीन आहे, कारण साधारण कसं आहे काही काही जण आता शेती तर करत नाही, तर शेती जर करत नसेल तर त्या जागी झाडं लावा ना, काहीतरी लावा. ते झाडं कधी तुम्हाला काय त्रास देणार नाहीत, ते उलटा तुमच्या कामालाच येणार आहेत. त्यामुळं कधी कुठे जागा असेल तुमची तर शक्यतो मिरगामध्ये जूनमध्ये जूनमध्ये झाडं लावायची, म्हणजे ती झाडं जगतात. पाऊस शिंतडला आणि परत गेला, पण त्या तिकडे सीमेवर काळं काळं केलं आहे. पावसाचं कसं असतं बघा, इकडे या सीमेला दिसतंय तुम्हाला पूर्ण काळोख केला आहे त्याने या बाजूस, म्हणजे या बाजूने पाऊस कधी येऊ शकतो. आणि जर आपण या बाजूस बघितलं तर ती इकडे त्या डोंगरावर दिसतंय का तुम्हाला, तो तिकडे ते ऊन आहे ॲक्च्युली. <laughs> तर ॲक्च्युली ढगावरचा पाऊस आहे, कुठे ऊन कुठे पाऊस असं सगळं चाललेलं आहे. पण पावसाने चांगली यावर्षी हजेरी लावलेली आहे जोरदार एकदम. घराजवळ आपले पेरू पण लागलेले आहेत. पेरू पण साधारण एक दहा एक दिवसात आहे पेरू पण तयार होतील. हे बघ तयार झालेत मस्त. इकडे बघा, इकडे तर हा वाटतं पेरू आहेत ते हे दोघं जण तर पाच सहा दिवसात तयार होतील. ॲक्च्युली या या पेरूंचा पेरू आहे तो मोठा होतो, म्हणजे साधारण मोठी साईज असते. आपला बॉल असतो ना त्या एवढा तरी हा पेरू होतो, त्यामुळे त्यांना मोठे व्हायला वेळ जाईल. फणसाचे गरे तरी कर. <laughs> आहे फणसाचे म्हटलं गरे तरी कर, किती ते फणस. हे बघा खाली पडतायत, तो बघा तो सकाळी तिकडे पडलाय, तो ताजा फणस पडला एकदम. आणि खारुताई, पक्षी, कोंबडी सर्व ते गरे वगैरे खातात, मजा आहे त्यांची. आणि इकडे सर्व आता अली वगैरे आलेली आहेत वर हळूहळू. म्हणजे कसं आहे आता पाऊस पडल्यानंतर सगळं काही वर येतं. हा इकडे सुरणाचा कांदा आहे, हा बघा सुरणाचा कांदा पण आता वर आला आहे. सुरणाच्या कांद्याची पण भाजी करतात आणि ह्याची पण भाजी करतात. इकडे ही भाजी आहे ही बघा. आणि इकडे या साईडला भोरक्यान आणि हे काय काटीकांगणा आहे, काय काटीकांगणा आहे, असं सगळं मिक्स आहे. ते वर जाईल आता आणि जमिनीमध्ये पण रिगेल. असे हे दोन्ही हे कंद असतात ना, ते दोन्ही टाईपचे असतात. जे करिंदे आहे, काटी कांगणा झालं, त्याच्यानंतर भोरक्यान झालं, तर हे सर्व आहे ना दोन्ही ठिकाणी, म्हणजे वरती त्याला फळं पण लागतात आणि खाली कंद पण धरतात. तर ही बघा भाजून आहे ना करिंदे चिनी ही सगळी भाजून खायला मजा येते. जे भोरक्या नसतं ना त्याला वरती फळं येतात, त्याला चिनी म्हणतात. तर ते चिनी पण खायला छान लागतात आणि करिंदे पण मजा येते खायला. भाजून पण खाऊ शकतो, शिजवून पण खाऊ शकतो. हा इकडे कढीपत्ता, इकडे पण कढीपत्ता एक तयार होतोय. कोंबडी बघा कशी बसले, पिल्लाला घेऊन बसले. <laughs> पाऊस आला की हे सगळे घरी धावत येतात. बाळू पण कुठेतरी गेलाय फिरायला. जसा आता पाऊस येईल तसे सर्व घरी येतील. इकडे ही अनंताची फुलं मस्त पांढरी पांढरं झालंय, पूर्ण झाडच पूर्ण पांढरं पांढरं झालंय, एवढी फुलं लागलेत. असं मंडळी गावाकडचं जीवन आहे, हा भारी वाटतं. त्यामुळे शक्यतो बऱ्याच वेळा सांगतो की झाडं लावा, तर सांगत नाही, बोलत नाही, मी पण करतो, म्हणून मग सांगायला बरं वाटतं. तर चला मंडळी, तर घरी आलेलो आहे, कारण सांगणं काम आहे. जेवढं सांगता येईल तेवढं चांगलं सांगावं. समोरचे किती ऐकतील ना ऐकतील ते त्यांच्यावरती आहे. त्यामुळं जे जे काय बोलतो गावाबद्दल मला खूप आत्मीयता आहे. गावची माती, गावची माणसं, गावची सर्व निसर्ग, सगळं काही मला खूप आवडतं. त्यामुळं मग बऱ्याच वेळा बोलतो, जमिनी विकू नका, झाडं लावा, अशा बऱ्याच गोष्टी सांगत असतो. बऱ्याच जणांना पटतं पण काही जणांना पटत पण नसेल, पण ठीक आहे, ज्यांना पटतं त्यांनी तरी एखादं झाड लावा, म्हणजे कसं मला पण बरं वाटेल, जरा निसर्गाला बरं वाटेल. <laughs> असो, चला मंडळी, झाडं लावून तर आता घरी आलो आहे. तर आता थोडी ऑफिसची कामं करायची आहेत, एखादी मीटिंग पण आहे साडेबारा पावणे एकच्या दरम्यान आहे. तर आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.